शेतकरी बंधूंनो, माझ्या मी धानाच्या बांधावर असून माझे शेतात यावर्षी मी सीडचे हे नवीनच जात म्हणजे पद्मा पद्मा नावाची सीड ही आणली आहे आणि हिचा कालावधी एकशे पस्तीस ते एकशे पंचेचाळीस दिवस आहे. आणि या धानाला आता जवळपास एकशे दहा ते बारा दिवस पूर्ण झालेले आहे आणि तीस ते तीस ते पस्तीस दिवस या धानाची क्वालिटी एकदम अतिउत्तम असून केन्या जातीचा आहे आणि बुंध्याला बुंधा पकडतो खालून. कितीही हवा धून आली तरी हा धान पडत नाही आणि धान पडत नसल्यामुळे हा हवा धुंदीला प्रति प्रतिबंधात्मक आहे. प्रतिबंधात्मक असून याची वाढ जवळपास फक्त तीन ते सव्वा तीन फूट असते, तीन फुटापर्यंत असतो आणि हवा धुंदीपासून हा प्रतिबंधात्मक धान आहे. आणि आता हा धान निसवाला सुरुवात झालेली असून आठ ते दहा दिवसात परिपूर्ण धान निसवून जाईल आणि नोव्हेंबरच्या बारा ते पंधरा तारखेपर्यंत हा धान घेण्यासाठी उपलब्ध होईल. तुम्ही पण शेतकरी बंधूंनो पुढच्या वर्षी पद्मा जातीचा धान आपल्या शेतात अवश्य लावून पहा. त्याची फसल पण अतिउत्तम आहे. धन्यवाद.